आगामी उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुका पोलिसांचा रूट मार्च. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संवेदनशील गावात बुधवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी आठ ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्याच्या वतीनं रूट मार्च करण्यात आला. आगामी गणेशोत्सव व नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं तीन पोलीस अधिकारी, एकोणचाळीस अंमलदार, एस आर पी एफ एक प्लाटून यांच्यासह पंचवीस होमगार्ड हे या रूट मार्चमध्ये सामील होते. लक्ष्मी टाकळी, जुना कासेगाव रोड, कासेगाव, गोपाळपूरमधील मुख्य बाजारपेठा व लोकवस्ती गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावरून हा रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वासराव पाटील, पी एस I Wadne व एस आर पी एफ जवान, पोलीस अंमलदार यांनी रूट मार्चमध्ये सहभाग घेतलेला होता.
पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संवेदनशील गावामध्ये पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी, एस आर पी एफ जवान, कमांडो स्ट्रायकिंग, त्याचप्रमाणे इतर स्टाफ यांच्या मदतीने रोपळे, तुंगत, कासेगाव, जुना कासेगाव रोड, बाजारपेठा, त्याचप्रमाणे लक्ष्मी टाकळी, देगाव, सुस्ते या गावामध्ये पंढरपूर तालुका पोलिसांनी मागील तीन दिवसापासून रूट मार्च केलेला असून एकूण पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकशे सत्तेचाळीस गणेश मंडळ असून या ठिकाणी रूट मार्चमध्ये सर्व गावातील महत्त्वाचे बाजारपेठा व गणेश विसर्जन मार्गावरून रूट मार्च करण्यात आलेला आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी पंढरपूर तालुका पोलिसांनी एकूण सुमारे चारशे लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. त्यामध्ये शंभर ते सव्वाशे लोकांना गणेशोत्सव काळामध्ये सात दिवसाकरता, काही जणांना दहा दिवसाकरता पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तडीपार करण्यात येणार आहे. तसेच काही जणांचे बॉन्ड लिहून घेण्याची कारवाईसुद्धा सध्या चालू आहे. तसेच यापूर्वी दोन आरोपींना एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब यांची जी संकल्पना या वर्षी सुरू झालेली आहे, त्यामध्ये डी जे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मीटिंगमध्ये काउन्सिलिंग करून मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. यावर्षी जास्तीत जास्त गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना डी जे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पोलिसांनी आवाहन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.